Smart Ahmednagar News.
आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी रा. प. सासवड आगारात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदरवेळी आगार प्रमुख यांच्या दालनात साजरी करतेवेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश भुजबळ वाहक यांनी केले. कैलास उर्फ तात्या जगताप वाहक नियंत्रण तसेच शिवाजी पवार हेड मेकॅनिक यांनी भाषण केले. त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महती, कार्य याबाबत माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात आगार प्रमुख सागर मोहन गाडे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगात सर्वात मोठी साजरी होणारी जयंती असे सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले एकूण ग्रंथ तसेच त्यांनी सुरू केलेली वृत्तपत्रे याबाबत माहिती दिली. थोर समाजसुधारक म्हणून त्यांनी स्त्रियांबाबत केलेली कार्य सांगितले. सदर कार्यक्रमावेळी आगारातील कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष जगताप, सचिव महेश भोंगळ अध्यक्ष तसेच नव्याने कामगार कोऑपरेटिव्ह सोसायटीवर संचालक म्हणून निवडून आलेले कडकडे सर तसेच प्रतीक्षा यादव, ज्योत्स्ना कवडे तसेच कार्यशाळा कर्मचारी वाहतूक नियंत्रण गोकुळ होळे गावडे, स्थानक प्रमुख श्री प्रवीण माळशिकारे, वाजिद तांबोळी सर्वजण उपस्थित होते. नंतर चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी अशोक कुंभार.